नमस्कार, स्वागत आहे भगवान गणेशाच्या सिरीजमध्ये. तर आता आपण ह्यामध्ये पाहणार आहोत आपले जे भगवान गणेश आहेत त्यांना आपण एकदंत म्हणतो, कारण का तर त्यांचा एकच दात आपल्याला दिसतो आणि दुसरा दात तुटलेला दिसतो. तर ह्याविषयीच्या चार वेगवेगळ्या कथा आहेत, तर त्या कोणकोणत्या त्या आज आपण पाहून घेणार आहोत. तर सर्वप्रथम पहिली जी कथा आहे ती भगवान परशुराम यांनी श्री गणेशाचा दात तोडला, त्यामुळे ते एकदंत झाले. काय आहे ती कथा? तर एकदा काय झाले, भगवान परशुराम जे आहेत ते भगवान शिवांना भेटायला कैलास पर्वतावर आले होते आणि त्यावेळी आपले शिवपुत्र गणेशजी यांनी त्यांना थांबवले, त्यांना अडवले, त्यांना म्हटले की मी आपणास जाऊ देणार नाही. आणि त्यावेळी ज्याप्रमाणे नेहमीच भगवान परशुराम हे अत्यंत क्रोधित होत असत, लवकर ते संतापत असत, त्याचप्रमाणे ते संतापले आणि त्यांनी गणेशजीसोबत युद्ध सुरू केले. आता भगवान गणेशासोबत युद्ध केल्यानंतर भगवान गणेशही मागे सरकणाऱ्यातले नव्हते, त्यांनीही पूर्ण प्रयत्न केला आणि दोघांच्यामध्ये युद्ध सुरू झाले. आणि ह्या युद्धात परशुरामजींनी भगवान गणेशाचा एक दात उपटला आणि त्यामुळे तो तोडला गेला, अशी एक कथा आहे, एक मान्यता आहे. दुसऱ्या कथेनुसार आपल्या भगवान गणपती जे आहेत, गणेश जे आहेत, त्यांचे थोरले बंधू, मोठे बंधू म्हणजे कार्तिकेय यांनी त्यांचा दात तोडला. काय झाले असेल त्या दोघांमध्ये? तर भविष्यपुराणात एक कथा येते की ज्यामध्ये कार्तिकेय जे आहेत त्यांनी श्री गणेशाचा दात तोडला असं म्हटलं जाते. आपल्या सर्वांना माहितीच आहे की गणपती बाप्पा प्रचंड नटखट होते. बालकृष्णानंतर त्यांची ही लीला तशीच आहे, अगाध तशीच नटखट आहे. तर ती इतके खोड्या करत असत की त्या खोड्यांनी कार्तिकेय जे आहेत ते सारखे वैतागत असत आणि ते सारखे सारखे आपल्या कार्तिकेय जे आहेत, भगवान कार्तिकेय, त्यांना सारखे त्रास देत असत, वैतागून सोडत असत. आणि एकदा त्यांच्या ह्या सगळ्या नटखट सवयींनी वैतागून कार्तिकेय जे आहेत तर त्यांनी त्यांच्यावर हमला केला आणि हमला केल्यानंतर त्यांनी त्यांचा एक दात तोडला, अशी सुद्धा एक आख्यायिका आहे. म्हणून काही ठिकाणी असे म्हटलं जाते की कार्तिकेय जे आहेत त्यांनी भगवान गणेशाचा दात तोडला, म्हणूनच आपले गणपती बाप्पा जे आहेत ते एकदंतसुद्धा म्हटले जातात. तर आता पुढची कथा आहे, तिसरी कथा, ती जी आहे ती वेदव्यासजी ज्यांनी महाभारत लिहिले आणि महाभारत त्यांनी गणपतींकडनं लिहून घेतले त्यावेळची ही कथा आहे. तर ही जी कथा आहे ती कथा काय सांगते, तर <clears throat> Mahabharat लिहिताना त्या दोघांमध्ये एक अट लागली होती की वेदव्यास म्हणाले होते की मी जे छंद सांगेन त्याचा तुम्ही अर्थ समजून घ्यावा आणि त्यानंतरच ते लिहावेत, अशी त्यांनी गणपतींना एक अट टाकलेली होती. त्या अटीनुसार गणपती बाप्पाही म्हटले होते की तुम्हीही मध्येही बिलकुल थांबणार नाहीत, कंटिन्यू तुम्ही तुमचं बोलणं चालू, सतत बोलणं चालू ठेवणार आहात. आणि त्यानुसार त्यांच्या ह्या अटीनुसार ज्यावेळी वेदव्यास, महर्षी वेदव्यास जे आहेत त्यांच्या हातातील लेखणी जी आहे तर ती संपली आणि ती संपली असताना आता काय करावे म्हणून त्यांनी एकदंत बनवले आपल्या श्री गणेशांना. त्यांचा त्यांनी एक दात काढला आणि त्या दातानेच त्यांनी पुढची जी आहे पुढची रचना ती लिहायला सुरुवात केली आणि महाभारत पूर्ण झाले, अशी एक आख्यायिका आहे. आणखी एक चौथी कथा आहे ज्यानुसार आपले गणपती बाप्पा जे आहेत ते एकदंत झाले. तर ती कथा काय आहे, तर गजमुखासूर नावाचा एक राक्षस होता आणि त्या राक्षसाने आपल्या तपस्येने भगवान शिवाकडनं एक वरदान मागितलेले होते की मला कुठलंही अस्त्र शस्त्र याच्याने माझी हत्या होऊ शकत नाही, मला कोणी मारू शकत नाही. आणि त्यानंतर हे वरदान त्याला मिळाल्यानंतर त्याने तिन्ही लोकात विध्वंस मांडायला सुरुवात केली आणि मग त्यापासून सर्वांना भय वाटायला लागले, सर्वजण घाबरायला लागले आणि आता त्याला मारणार तरी कोण, म्हणून भगवान श्री गणेश जे आहे त्यांना सर्वांनी मनवले आणि त्यांना सांगितले की आताच आपण ह्या गजमुखासुराचा अंत करावा. आणि यातच एक ती आपली स्टोरी लपलेली, यातच आपली ती एक कहाणी लपलेली आहे, ती म्हणजे हा गजमुखासूर तोच आपला गणपती बाप्पाचं जे आहे मूषक तेच वाहन बनलेलं. तर काय झाले, ह्या गजमुखासुराला गणपती बाप्पांनी आवाहन केले युद्धासाठी आणि युद्धासाठी आवाहन केल्यानंतर त्यांनी सर्वप्रथम आपला दात तोडला. त्यावेळी गजमुखासुराला कळले की आता आपण नक्की मरणार, कारण हे अस्त्रशस्त्र काहीही नाही, हा एक अवयव आहे, त्यामुळे आपण मरणार. म्हणून तो पळायला लागला आणि तो पळायला लागल्यानंतर त्याने एका उंदराचे रूप धारण केले आणि मग त्याने युद्धभूमीतनं पळ काढला. हे पाहिल्यानंतर गणेशजी जे आहेत त्यांनी त्याला पकडले आणि त्याला आपले वाहन बनवून घेतले आणि त्याला हरवले. अशा प्रकारे ह्या गजमुखासुरापासून सर्व देवतांची आणि तिन्ही लोकाची सुटका झाली. ह्या आहेत गणपती बाप्पाच्या एकदंत नावामागील असणाऱ्या कथा. अशा गणपतीशी जोडलेल्या ज्या कहाण्या, कथा आहेत, परंपरा आहेत, त्या आपण ह्या गणपती दरम्यान जाणून घेणार आहोत. त्यासाठी चॅनलला जोडले जा. आपल्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना ह्या चॅनलची लिंक शेअर करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.